पक्ष वाढवायचा की मोदींचे भूत उतरवायचं हे ठरवा आणि एकत्र या, अन्यथा आम्ही एकटे लढू. प्रकाश आंबेडकरांचा इंडिया आघाडीला इशारा. मोदी नावाचे भूत उतरवायचं असेल तर सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. एक दोन जागा कमी मिळाल्या तरी चालतील, पण एकीनं लढलं पाहिजे, असं आवाहन वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. ते नागपुरात बोलत होते. प्रकाश आंबेडकर हे विरोधकांच्या इंडिया आघाडीमध्ये जाण्यास उत्सुक असून अद्याप तो निर्णय झालेला नाहीये. गेल्या काही दिवसांपासून वंचित बहुजन आघाडी ॲक्टिव्ह मोडवर आलेली असून ठिकठिकाणी सभा मेळावे घेण्याचं काम सुरू आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे नागपूर दौऱ्यावर आहेत. नागपुरात सोमवारी झालेल्या भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषदेला ते उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी भाजपचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या नागपुरात भाजप आणि संघावर टीकास्त्र सोडलं. प्रकाश आंबेडकर म्हणाले, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीला कुठल्या पक्षाने सोबत घेतले तर ठीकच, अन्यथा एकटा चलोरेचा नारा देत कार्यकर्त्यांना तयारीला लागा, असं देखील त्यांनी सांगितलं. त्या 56 इंच छातीमध्ये केवळ गाठी आणि फाफडा आहे, मात्र तुम्ही आमच्या सोबत आलात तर आम्ही आमचं डोकं तुम्हाला देऊ. यावेळी संघावर टीका करताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की आपण आज ज्या नागपुरात आहोत त्याच नागपुरात 50 वर्षाआधी आम्ही संविधान मानत नाही, संधी मिळताच आम्ही संविधान उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही असं बोललं गेलं आहे. त्यामुळे नागपुरात पार पडलेल्या भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषदेच्या मंचावरून प्रकाश आंबेडकर बोलत होते.
आम्ही इलेक्शनच्या अगोदर सांगतील आम्ही काही कारवाई करत नाही, तुम्ही एकत्र येऊ नका. एकदा दगडाखालचा हात खाली निघून गेला, दगडाखालचा हात निघाला तर मग हाच वाघ वाघोबा होऊन खायला सुरुवात होईल अशी असणारी परिस्थिती, खायला होईल अशी असणारी परिस्थिती आहे. जी भूमिका वंचित आघाडी घेते, अरे बाबा आम्ही तुम्हाला मदत करायला निघालेलो आहोत. काँग्रेसवाले असतील, राहुल गांधी असतील, NCP असेल, शरद पवार असतील, आम्ही असताना हे जे प्रतिक्रांतीचं भूत उभं राहिलेलं आहे नागपूरमधून, त्याला गाडण्यासाठी आपल्याला मदत आम्ही करत आहोत. पण दुर्दैवाने हे नागपूरच्या भूताला गाडण्याच्या ऐवजी ते मलाच गाडायला निघालेत अशी असणारी परिस्थिती. मग कधी मुसलमान शोधतात, कधी अमुक शोधतात.
मी ही जी तरा आहे या तऱ्हेतून कोणाचं भलं होणार नाहीये. उलट 2024 नंतर एक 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 करत खादल्या जातील आणि शिरलेलं कोणीच उरणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण जी काही नवीन व्यवस्था आहे ती काही आजची नाहीये. जे नागपूरमध्ये आपण बसलोय त्यांनी असताना 50 साली सांगितलं की हे संविधान आम्ही मान्य करणार नाही, आम्हाला संधी मिळवू द्या, आम्ही हे संविधान उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही, ही घोषणा केलेली आहे. आणि संधी आल्यानंतर कोण उलटून टाकणार नाही, कारण का पुन्हा वर्चस्वाचा मार्ग मोकळा होतोय. आणि म्हणून ज्या व्यवस्थेला बाबासाहेबांनी या ठिकाणी सिम्बॉलिकली असताना महाडमध्ये दहन केलं आणि सांगितलं की आम्ही जाळून टाकली, याचा राग केलेला आहे, ती व्यवस्था पुन्हा जिवंत होऊ द्यायची का, हा खरा प्रश्न तुमच्याकडे आहे, हे लक्षात घ्या. उद्या काय घडेल काय घडणार नाही हे सांगता येत नाही. कोण म्हणते मी 23 जागा लढेन, कोण म्हणते अमुक जागा लढेन. अरे आम्ही त्यांना म्हणतोय पहिल्यांदा जागा सोडा, मोदीचं भूत जे बसलेलं आहे ते पहिल्यांदा उतरवा. पक्ष वाढवणं हे जागे सीटच्या जागेवरनं ठरतं. तुम्हाला पक्ष वाढवायचा आहे की मोदी घालवायचा आहे याचा पहिल्यांदा निर्णय करा. मोदी घालवायचा असेल तर 2-4 जागा कमी आल्या तरी चालतील ही भूमिका असते. नाही तर मला एवढ्याच जागा पाहिजे, मोदी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही तिहार जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. लक्षात.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.